राग ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाला येते, मात्र जास्त राग हा कोणत्याही प्रकृतीसाठी हानिकारकच असतो. राग हा कोणत्याच गोष्टीचं उत्तर असू शकत नाही, पण कोणाकोणाचा राग इतका वाढतो की त्याचा परिणाम त्याच्या स्वतःच्या व इतरांच्या जीवनावर पडू लागतो. काही लोक त्यांना कधी राग येतो हे मान्यच करत नाही आणि जेव्हा राग अनावर होतो तेव्हा परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाते. अशाने ते स्वतःच्या जवळच्या व्यक्तीला नुकसान पोहोचवतात. अशा स्वभावामुळे अनेक जण अशा व्यक्तीशी बोलण्यासही टाळाटाळ करतात. जर तुम्हीही यांपैकी एक असाल तर आता काळजी करण्याची गरज नाही. रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात एक उपाय सांगण्यात आलाय. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्र कमकुवत असतो अशा व्यक्तींना लवकर राग येतो आणि कोणताही निर्णय घेण्यास संकोच वाटतो. अशा व्यक्तींना कधीकधी इतका राग येतो की त्या रागात ते स्वतःचं नुकसान करून घेतात आणि राग शांत झाल्यावर त्याचा त्यांना पश्चातापही होतो. तुम्ही सुद्धा तुमच्या रागाच्या त्रासाला कंटाळले असाल तर ज्योतिषशास्त्रानुसार एक उपाय तुम्हाला करावा लागेल. यासाठी रोज अंघोळ करताना हातात थोडं पाणी घेऊन भगवान शिव आणि शिवाच्या जटेतून वाहणाऱ्या गंगेचं ध्यान करा. असे केल्याने कुंडलीतील चंद्राची कमजोर स्थिती मजबूत होते आणि चंद्राशी संबंधित दोष दूर होतात, जसे मन अस्वस्थ होणं, पटकन राग येणं, योग्य निर्णय घेता न येणं. आता पाहूया ज्योतिषशास्त्रातील हा उपाय केव्हा आणि किती दिवस करावा. ज्योतिषशास्त्रातील हा उपाय सकाळी अंघोळ करण्यापूर्वी करणं उत्तम मानलं जातं. हा उपाय संध्याकाळी अंघोळ करताना वापरू नये. अंघोळ करण्यापूर्वी हा उपाय तुम्ही नेहमी करू शकता. हा उपाय किमान एकवीस दिवस सतत केल्यास याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसतील. या व्यतिरिक्तही ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आलेत. राग शांत करण्यासाठी तुम्ही हनुमानाची पूजा करू शकता किंवा हनुमान चालिसेचे पठण करा. घरामध्ये सकाळची आणि संध्याकाळी पूर्व दिशेला दिवा लावा. या उपायाने राग कमी होईल. दररोज नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करा. रागापासून दूर राहण्यासाठी लाल रंगाचा कमीत कमी वापर करा. तसेच सकाळी उठल्यावर सर्वात पहिलं पृथ्वीला नमस्कार करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.